पैठण लागत असलेल्या गावकऱ्यांनी पूर्ण रात्र काढली रस्त्यावर बसून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील गोदावरी नदीकाठच्या गावांमध्ये जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानं महापुराची स्थिती निर्माण झाली आहे. या पुरामुळे शेकडो कुटुंबाचे संसार उद्ध्वस्त झाले असून जनावरे, गाडी, बैल, शेळ्या, मेंढ्या रस्त्यावर आल्यात. अनेकांना रात्रभर रस्त्यावर जागून काढावी लागली आहे. स्थानिक रहिवासी किशोर दसपुते यांनी सांगितलंय की पूरपरिस्थितीमुळे नागरिक बेघर झाले असून प्रशासनानं तातडीनं मदत कार्य सुरू करावे.
जवळपास आमच्या ग्रामपंचायतमधील मायगाव हे गाव 100%च स्थलांतरित करायला लागलं, कारण चौबाजूनी पाण्याचा येडा पडला होता आणि अचानक पाणी जास्त वाढल्यामुळे SDM madam असतील, तहसीलदार मॅडम असतील, यांनी सगळ्यांनी, आमचे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, मंडळाधिकारी, सर्वांनी आम्ही सोबत गावात जाऊन सर्वांना रात्री उशिरापर्यंत बाहेर काढण्याचं काम केलं. आणि कारण सगळ्या बाजूने रस्ते बंद झाल्याच्या नंतर गावातून कोणालाच बाहेर पडता येत नाही. आणि आज देखील काही लोक गावात आहेत, पण त्यांना आता सध्या म्हणजे जे टेकावर उंचीवर ज्यांचे घरं आहेत ते त्यामुळे त्यांचं राहण्याचं जमलं आहे. पण आता जे बाकीचे जे लोक आहे, रात्री जे उशिरापर्यंत आम्ही जे बाहेर काढले, भयभीत होते लोक आणि अचानक बाहेर जायचं काही लोकांची पूर्वतयारी नव्हती, काही नव्हती. त्यामुळं उपाशी तापाशी जसं मिळेल तसं लोक जनावरं ढोरं आपले लेकरं बाळं घेऊन रस्त्यावरती तुम्ही बघत आहात की रस्त्यावरती पूर्ण जसं जिथं जागा मिळेल तिथं लोक थांबलेले आहेत.
काय नेमकं रात्री परिस्थिती? कारण तुम्ही 2 वाजेपर्यंत या लोकांना सगळे व्यवस्थित ठिकाणी हलवलं आहे. काय नेमकं परिस्थिती? पुरामुळे किती पाणी आलं?
आजच्या जवळपास 3 लाख क्युसेसपेक्षा जास्त पाणी आल्यामुळे पुराचा धोका निर्माण झाला आणि या धोकाची परिस्थिती बघून सर्वांना स्थलांतरित करून त्यांच्या मनातून भीती काढण्याचं काम केलं. अगदी रोडवर लोक झोपू शकत नाही, पण मग रात्रभर लोकांसोबत जागी राहून ज्याला जी मदत लागन ती मदत पुरवण्याचं काम आमच्या गावातील सर्व तरुण मंडळींनी जसं माणूस दिसन तसं मदत करण्याचं काम केलं. उशिरापर्यंत बाहेरच्या गावातून मदत जी येत होती, भाकरी भाजी, ते पोहोचवण्याचं काम अगदी रात्रभर आमच्या लोकांनी केलं.